नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज गोराडखेडा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव या गावातील प्रगतिशील शेतकरी श्री विशाल वाणी म्हणजे उर्फ विशाल कृषी केंद्र पाचोरा यांच्या शेतात आपण आलेलो आहेत. त्यांनी आपलं शेत हे भागीदारीमध्ये मलाश बारेला यांना दिलं आहे. त्यांनी खरीप हंगामामध्ये मॅक्स A-1 या मकाची लागवड केलेली आहे. मॅक्स A-1 हा Maxim Crop Science Private आणि पुणे ह्या कंपनीचा मका असून आपण आहे त्यापर्यंत आपण बघू शकता मका कशा प्रमाणे आहे. आज मका पूर्ण नारंगी पूर्ण टोकापर्यंत भरलेला आहे, एकसारखं कंस दिसत आहे आणि कॅप्सूल सेगमेंटमध्ये मका आहे हे आपण बघू शकतात. कॅप्सूलमध्ये मका आहे. परत परत दुसरा भुट्टा आपण बघू शकतो. हे बघा, कॅप्सूलमध्ये आणि वजनदार भुट्टा आहे. तरी आपण त्यांचे भागीदार मलेश बारेला यांना विचारूया की आपण मक्याबद्दल काय वाटलं. दादा, आप बोलिए, कैसा लगा आपको मक्का?
मक्का तो अच्छा लगा सर.
हाँ, और क्या अच्छा है इसमें?
दाने भी अच्छे हैं और साइज भी उसकी पूरी भरी हुई है. इसलिए उसका कलर भी अच्छा है.
अंदर कैसा है? जैसा बाहर वैसा अंदर भी है क्या?
जी सर, जैसा बाहर दिखता है वैसा अंदर भी है.
अच्छा, तो ये आप क्या बोलेंगे आप आपको कि अगले साल भी यही लगाना है?
हाँ, अगले साल भी यही लगाएंगे. जो अच्छा आ रहा है उसको ही लगाना चाहिए हम भी.
आप पाहू शकतात मका या पद्धतीने आहे कॅप्सूलमध्ये हे दाणे. मिरची इकडे दाखव. हे बघा, हे सारखे नारंगी दाणे, हे भुट्टे. तरी शेतकरी बंधूंना विनंती आहे की आपण रब्बी हंगामासाठी अधिक उत्पन्नासाठी मॅक्सिम क्रॉप सायन्सचा मॅक्स A-1 ही मका लागवड करावी ही विनंती.